नमस्कार मित्रांनो, NRS comedy शोवरती तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आणि मी इंस्टाग्रामवरती मागे एक व्हिडिओ पोस्ट केला होता, बँकेत गुंतवलेलं रक्कम डबल व्हायला 9 वर्ष लागतात आणि ह्या शेळीपालनमध्ये गुंतवलेलं रक्कम डबल व्हायला फक्त आणि फक्त 6 महिने लागतात. तर त्याच्यावरनं मला भरपूर लोकांचं प्रतिक्रिया आलेत. तर काही लोक 50,000, काही लोक लाख रुपये इन्व्हेस्ट करून त्यांचं नुकसान झालेलं आहे. तर शेळीमध्ये इन्व्हेस्ट केला तर नुकसान होण्याचं सगळ्यात सर्वप्रथम कारण म्हणजे शेळ्यांना तुम्ही कमीत कमी 2 ते 3 तास रोज चारायला सोडायला पाहिजे, ते फिरायला पाहिजेत कमीत कमी 2 किलोमीटर, तर शेळ्या घटमुट असतात. आणि जास्त करून रोगराई फिरल्यामुळं, ते वनस्पती औषध खाल्यामुळं त्यांना रोगराई होत नाही. तर तुम्ही घरात बांधून जर शेळ्या पालन करत असाल तर ते रोगराईचं प्रमाण वाढू शकतं, कारण की तुम्ही एकच चारा आणणार, एकच गवत घालणार, मग त्यांना त्यांच्या आहाराला पौष्टिक आहार त्यांना भेटत नाही. ह्यो सुद्धा एक कारण असू शकतो, त्यामुळं तुमचं नुकसान झालं असेल. तर आम्ही आता 3 महिन्यामध्ये बघा किती शेळ्या केलेल्या आहे. ह्यात सगळ्या माझ्या नाहीत, खरं एकावरनं सुरुवात केलं होतं. आता 3 महिन्यात माझ्याकडे 4 आहेत आणि लवकरच 1-2 महिन्यात 5 किंवा 6 होतील. 5 तर फिक्स होणार, खरं 6 तर आपण धरू, कारण की 2 दिलं तर 6 होणार. तर मित्रांनो, आम्ही 20,000 लावलं होतं. 20,000मध्ये 4 शेळ्या झाल्यात. एक पाल आहे, 2 पाट आहेत आणि एक बारकी पिटको आहे. तर 4 झालेल्या आहेत आणि अनेक 2 महिन्यात 5वा आपल्यात सामील होईल आणि अनेक 4-5 महिन्यात परत 2 किंवा 1 वाढतच जाईल, खरं कमी नाही होणार. विकला तर कमी होणार. तर सध्या तर मला विकायची गरज नाही. तर मित्रांनो, हा व्हिडिओ खास करून तुम्हाला झालेल्या नुकसानी का झाल्या तेच सांगायचा प्रयत्न करण्यासाठी बनवलेला आहे. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि आमच्या चॅनलला अजून तुम्ही सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. आणि अशा बऱ्याच व्हिडिओमध्ये आम्ही काहीतर काही माहिती तुम्हाला द्यायचा प्रयत्न करत असतो. तुम्हाला माहिती कशी वाटली कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र.